शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला वाटाणा पिकाचे सुधारित लागवड पद्धतीनं हिरव्या शेंगांचे एकरी 50 ते 60 क्विंटल किंवा वाटाणा बियाण्याचे एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींवर तंत्रशुद्ध मार्गदर्शन करणार आहे. जर तुम्ही वाटाणा उत्पादक शेतकरी असाल किंवा पहिल्यांदाच या पिकाची लागवड करणार असाल व चांगले उत्पादन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसच्या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक व इंस्टाग्राम पेजवर सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांची सुधारित पद्धतीनं लागवड करण्यासंबंधीचे व्हिडिओ आपणास या चॅनलवर पाहता येतील. वाटाणा हे थंड हवामानात वाढणारे पीक असून या पिकाच्या हिरव्या शेंगांना त्याच पद्धतीनं वाटाण्याच्या बियांना मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी असते. त्याच पद्धतीनं कमी कालावधीत हे चांगले उत्पादन तसेच चांगला आर्थिक नफा देणारे पीक असल्या कारणाने शेतकरी बांधवांचा या पिकाच्या लागवडीकडे दिवसेंदिवस कल वाढत आहे. सुरुवातीला पाहूया वाटाणा पिकाला लागणारी जमीन, जमिनीची पूर्व मशागत, त्याच पद्धतीनं या पिकाला लागणारे हवामान याविषयी माहिती. वाटाणा पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला पाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होणारी, त्याच पद्धतीनं मध्यम काळी कसदार तसेच जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात ह्युमस असलेली, चांगला सेंद्रिय कर्ब असलेल्या जमिनीची आपल्याला वाटाणा लागवडीसाठी निवड करायची आहे. वाटाणा लागवड करण्यापूर्वी जमिनीला 1 ते 2 कुळवाच्या पाळ्या किंवा रोटर मारून जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला लागणाऱ्या विविध अन्नद्रव्याच्या मात्रा आपल्यास ठरवता येतील. वाटाणा पिकाच्या चांगल्या वाढीसाठी थंड हवामानाची गरज असते. या पिकाच्या योग्य वाढीसाठी 10 अंश सेल्सिअस ते 20 अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. यानंतर पाहूया वाण निवड, वाणांची निवड याविषयी माहिती. वाटाणा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला वाणांची निवड करत असताना हिरव्या शेंगांचे उत्पादन घ्यायचे आहे की वाटाणा बियाण्याचे उत्पादन घ्यायचे आहे, यानुसार आपल्याला वाणाची निवड करायची आहे. वाणाची निवड करत असताना आपापल्या स्थानिक मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे, ग्राहकांच्या पसंतीस उतरणारे, चांगला बाजारभाव असणारे, रोग व किडींप्रती चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे, त्याच पद्धतीनं दाणे चविष्ट व गोड असणारे वाण, तर याचा अभ्यास करून आपल्याला योग्य प्रकारच्या वाणाची निवड करायची आहे. तर याच्यामध्ये काही हिरव्या दाण्यांचे तर काही पांढऱ्या दाण्यांचे वाण आढळून येतात. तर वाणांमध्ये आपण लवकर येणारे वाण, मध्यम कालावधीत येणारे वाण, तसेच दीर्घ कालावधीत येणारे वाण, तर कालावधीनुसार देखील आपण वाणांची निवड करू शकतो. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला चांगल्या सुधारित व संकरित वाणांची तसेच खाजगी कंपनीच्या वाणाची आपण निवड करू शकतो. मी तुम्हाला स्क्रीनवर कंपनी तसेच त्या कंपनीचे सुधारित वाण याची स्क्रीनवर नावे दिलेली आहे. तर त्याचा अभ्यास करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन वाणाची आपल्याला निवड करायची आहे. मार्केटमध्ये आणखी काही नवीन आलेले वाण असतील तर त्याचा अभ्यास करून देखील आपण योग्य प्रकारच्या वाणांची निवड करू शकता. वाटाणा पिकाचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. वाणांची निवड केल्यानंतर बियाणे लावण्यापूर्वी बियाण्याला जमिनीतील हानिकारक बुरशी व कीटक यांपासून संरक्षण करण्यासाठी बीज प्रक्रिया करणं देखील गरजेचं आहे. तर लागवड करण्यापूर्वी बियाण्याला आपल्याला चांगल्या कंपनीच्या एकत्रित येणाऱ्या बुरशीनाशक कीटकनाशकाची, जसं इलेक्ट्रॉन, कॅस्केड, वार्डन एक्स्ट्रा या प्रकारच्या औषधांच्या आपल्या बियाण्याला सुरुवातीला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. त्यानंतर बियाणे एक 5 ते 10 मिनिट सावलीला सुकवायचे आहे. त्यानंतर बियाण्याला रायझोबियम तसेच PSB या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपल्या वाटाणा पिकाच्या उत्पादनात 15 ते 20% वाढ होणार आहे. त्यामुळं लागवड करण्यापूर्वी बियाण्याला बीज प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं आहे. आता पाहूया वाटाणा पिकाचा लागवड कालावधी, लागवडीची पद्धत याविषयी माहिती. वाटाणा पिकाची महाराष्ट्रामध्ये खरीप तसेच रब्बी हंगामात लागवड केली जाते. खरीप हंगामामध्ये जून जुलै या कालावधीमध्ये, त्याच पद्धतीनं रब्बी हंगामात ऑक्टोबर नोव्हेंबर ते शेवट 15 डिसेंबरपर्यंत या पिकाची लागवड केली जाते. वाटाणा पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीला 1 ते 2 वेळा कुळवाची पाळी किंवा रोटर मारून जमीन आपली भुसभुशीत करून घ्यायची आहे. त्यानंतर 1 एकर क्षेत्राला 3 ते 4 ट्रॉल्या चांगला कुजलेला शेणखत, कंपोस्ट खत आपला घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खतांचा बेसल डोस मिक्स करायचा आहे. सेंद्रिय खत घेतल्यानंतर त्या खतावर ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, जीवामृत, ताक व गूळ, त्याच पद्धतीनं NPK जीवाणू, EM द्रावण यांची फवारणी करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खतांचा बेसल डोस मिक्स करायचा आहे. हा सर्व खत मिक्स केल्यानंतर आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार, मगदुरानुसार आपल्याला 4 फुटी, 4.5 फुटी बेड ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पाडून घ्यायचे आहेत. बेड पाडत असताना बेडमध्ये हा सेंद्रिय व रासायनिक खतांचा बेसल डोस मिक्स करून घ्यायचा आहे. बेड पाडत असताना बेडचा माता आपल्याला योग्य पद्धतीनं सपाट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बेडवर आपला डबल ड्रीप अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर आपण मल्चिंग किंवा बिना मल्चिंग पद्धतीनं देखील वाटाणा पिकाची लागवड करू शकतो. मल्चिंग केलेला फायदा असा आहे की आपला तणांचं नियंत्रण होणार आहे, रोग किडींचं प्रमाण तसेच कीटकांचं प्रमाण देखील आपल्या पिकावर कमी येणार आहे. त्याच पद्धतीनं ही वाटाणा पीक निघाल्यानंतर त्यावर आपण कलिंगड, काकडी, खरबूज यासारखं इतर पिकं देखील आपण नंतर उन्हाळी हंगामात घेऊ शकतो. तर बघा, या पद्धतीनं तुम्हाला सुरुवातीचं नियोजन लागवडीचं करायचं आहे. तर उदाहरणादाखल मी एक तुम्हाला खतांचा बेसल डोस सांगतो. तर 3 ते 4 ट्रॉल्या प्रक्रिया केला सेंद्रिय खत किंवा शेणखत आणि त्याच्यामध्ये 1 एकर क्षेत्रासाठी आपला 2 ते 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग 14-35-14, एक बॅग पोटॅश, एक बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, एक बॅग ह्युमिक सीविड व मायकोरायझा असणारे खत, त्याच पद्धतीनं एक बॅग फर्टेरा, हा सर्व खत एकत्र मिक्स करून बेड तयार करत असताना आपल्या बेडमध्ये भरून घ्यायचा आहे. तर बघा, आपली जमीन मध्यम प्रतीची असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं आपल्याला 4 फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. त्यावर ठिबकच्या दोन वळी अंथरून घ्यायच्या आहेत.
मल्चिंग अंतरलेलं केव्हाही चांगलं. तर बघा, आता वाटाणा पिकासाठी रेडीमेड मल्चिंग मिळत आहे. 4 फुटी 4.5 फुटी बेडवर तुम्ही ते मल्चिंग अंतरू शकता. मल्चिंग अंतरल्यानंतर त्यावर प्रत्येक बेडवर आपला वाटाण्याच्या 3 ओळी लावायच्या आहेत. रेडीमेड मल्चिंगला 5 इंच 6 इंच अंतरावर एका मल्चिंगवर 3 होलं दिलेले आहेत. तर एका बेडवर आपला 3 ओळी लावता येणार आहेत. किंवा बिना मल्चिंगचे जर लागवड करायची असेल, ठिबकच्या सहाय्यानं बेड आपला ओले करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपला वापसा स्थितीमध्ये टोकन यंत्राच्या सहाय्यानं त्यावर वाटाणा पिकाच्या 3 ओळ्या आपला टोकन करायच्या आहे. बेडवर आपला वाटाणा टोकन करण्यासाठी दर 5 इंच अंतरावर आपला 2-2 बिया टोकन करायच्या आहेत. बेडवर आपला 3 ओळी टोकन करायच्या आहेत. त्याच पद्धतीनं मल्चिंग जर असेल तर रेडीमेड होल असतात, त्या प्रत्येक होलमध्ये आपल्याला मजुरांच्या सहाय्यानं 2-2 वाटाण्याचे बिया टोकन करायचे आहेत. यासाठी आपला एकरी 15 ते 17 किलो वाटाणा बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला 4.5 फुटी बेड पाडून घ्यायचे आहे. त्यावर वाटाण्याच्या 3 ओळी टोकन करायच्या आहेत. तर टोकन यंत्रानं आपण त्या टोकन करू शकतो. त्याच पद्धतीनं मल्चिंगवर देखील आपण याची लागवड मजुरांच्या सहाय्यानं करू शकतो. तर एकरी आपला 15 ते 17 किलो बीज प्रक्रिया केलेल्या बियाण्याचा वापर करायचा आहे. बियाणं उगवल्यानंतर आपल्याला आपल्या रोपांचं मर तसेच मुळकूज या रोगापासून तसेच कीटकांपासून संरक्षण करणं देखील गरजेचं आहे. त्यासाठी ठिबकच्या माध्यमातून आपल्याला योग्य प्रकारच्या कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच जोमदार वाढीसाठी, फुटव्यासाठी विद्राव्य खतांचा, संजीवकाचा, ह्युमिक ॲसिडचा वापर देखील आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर काही रोपे आपली जर मेलेली असतील, रोगांमुळे दगावलेले असतील तर त्या ठिकाणी आपल्याला दुसरं बिया लावून रोपांचे गॅप फिलिंग देखील करून घ्यायचे आहे. त्याच पद्धतीनं 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्या प्लॉटमध्ये आलेल्या तणांचं देखील आपण मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी, निंदणी करून तणांचं व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर प्लॉटमध्ये आलेलं तण आपला गरजेनुसार वेळोवेळी काढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आपला वाटाणा 25 ते 30 दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला आपल्या वाटाणा पिकाला मातीची भर देखील देणं गरजेचं असतं. तर बिना मल्चिंगची लागवड केलेली असेल तर आपल्याला बेडवर 1 एकर क्षेत्रासाठी 1 बॅग किंवा 2 बॅग 9-24-24 हा खत आपल्या बेडवर फेकून टाकायचा आहे आणि पॉवर टिलरच्या साहाय्यानं छोट्या मातीची भर आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे. मातीची भर दिल्यामुळं तणांचं नियंत्रण होणार आहे. त्याच पद्धतीनं आपल्या वाटाणा झाडाचा फुटवा देखील वाढणार आहे, मुळ्यांचा जारवा वाढणार आहे. झाडाला मातीची भर दिल्यामुळं खोडांना बुडांना योग्य पद्धतीनं आधार देखील मिळणार आहे. मल्चिंगवर केलेला वाटाणा असेल तर त्या ठिकाणी आपल्या मजुरांच्या सहाय्यानं बेडमध्ये आपला आपण एक्स्ट्रा होल पाडून रासायनिक खतांचा बेसल डोस भरून घेऊ शकतो किंवा ठिबकच्या माध्यमातून विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा PGR, कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या वाटाणा पिकाची बांधणी करणं देखील गरजेचं असतं. तर तार आणि काठीच्या सहाय्यानं आपल्याला आपण सिंगल तारेने वाटाणा पिकाची बांधणी करू शकतो किंवा डबल तारेनं म्हणजेच बॉक्स फाउंडेशनच्या सहाय्यानं देखील आपण वाटाणा झाडांची बांधणी करू शकतो. बांधणी केल्यामुळं आपल्या सर्व झाडांना योग्य पद्धतीनं हवा, सूर्यप्रकाश मिळणार आहे. त्याच पद्धतीनं रोगांचं, कीटकांचं प्रमाण देखील कमी येणार आहे. झाडांना भरपूर हवा, सूर्यप्रकाश मिळाल्यामुळं अधिक फुटवा, अधिक फुलकळी येणार आहे. त्याच पद्धतीनं शेंगांची क्वालिटी तसेच बियाण्याची क्वालिटी देखील आपल्या सुधारणार आहे. त्यामुळं शक्य असेल तर बांधणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. बांधणी केल्यामुळं 2 ते 3 तोडे आपले एक्स्ट्रा होणार आहेत. तर या पद्धतीची आंतरमशागतीची कामं आपल्याला आपल्या वाटाणा प्लॉटमध्ये करून घ्यायची आहेत. आता पाहूया वाटाणा पिकाच्या विविध संवेदनशील अवस्थेविषयी माहिती आहे. जसे सुरुवातीची अवस्था आहे रोप अवस्था, दुसरी अवस्था आहे वाढीची फुटवेची अवस्था, तिसरी अवस्था आहे फुलांची अवस्था, चौथी अवस्था आहे सेटिंगची अवस्था आणि शेवटची अवस्था आहे पाचवी अवस्था, ती म्हणजे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. तर या प्रमुख 5 संवेदनशील अवस्थेमध्ये आपला काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन तसेच रोग व कीड व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला या पिकाचं विक्रमी उत्पादन मिळणार आहे. आता पाहूया वाटाणा पिकाच्या पाणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. आपल्या वाटाणा पिकाला नेहमी जमिनीच्या प्रकारानुसार, मगदुरानुसार, हवामान बदलानुसार, ऋतुमान बदलानुसार तसेच हंगामानुसार नेहमी ठिबकच्या माध्यमातून वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं आहे. पाणी देत असताना आपल्याला आपल्या पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. तर सुरुवातीला वाढ व फुटवेची अवस्था तसेच फुलांच्या अवस्थेत या पिकाला मध्यम पाण्याची गरज असते. त्याच पद्धतीनं शेंगा भरण्याच्या अवस्थेत, दाणे भरण्याच्या अवस्थेत या पिकाची पाण्याची गरज वाढते. फुले अवस्थेत तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेत या पिकाला पाण्याची ओढ पडू देऊ नये. त्याच पद्धतीनं या पिकाला शेवटी शेंगा भरण्याच्या अवस्थेत शेंगाचे वजन वाढण्यासाठी, आकार तसेच शेंगांची लांबी रुंदी वाढण्यासाठी, टनेज वाढण्यासाठी शेवटी शेवटच्या 2 ते 3 पाळ्या पाटपाण्यानं द्यायच्या आहेत. तर या पिकाला आपण बिना मल्चिंगची लागवड केलेली असेल तर आपण स्प्रिंकलर, मिनी स्प्रिंकलर, रेन पाईपनं देखील पाणी देऊ शकतो. आता पाहूया वाटाणा पिकाच्या खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापनाबद्दल माहिती. आपण आपल्या वाटाणा पिकाला लागवडीपूर्वी सेंद्रिय व रासायनिक खतांचा बेसल डोस दिलेला आहे. त्यानंतर आपण दुसरा डोस 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान दिलेला आहे आणि त्यानंतर इतर खतांचे डोस आपण आपल्या वाटाणा पिकाला माती परीक्षण रिपोर्टनुसार ठिबकच्या माध्यमातून देणार आहोत. तर ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला वाटाणा पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विविध प्रकारच्या विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे. या पिकाच्या वाढ तसेच फुटव्यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून 12-61, 24-24 किंवा 28-28 या खतांचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं फुलवाढीसाठी अधिक फुलधारणा व्हावी, फुलगळ होऊ नये, तसेच योग्य पद्धतीनं सेटिंग व्हावे यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्य, कॅल्शियम, बोरॉन, त्याच पद्धतीनं चिलेटेड झिंक, फेरस व मॅग्नेशियम याचा वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं अमिनो ॲसिड, सीवीड तसेच इतर संजीवकांचा वापर देखील करू शकतो. शेवटी शेंगांची लांबी रुंदी वाढावी, वजन वाढावं, दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी आपण ठिबकच्या माध्यमातून पोटॅशयुक्त खते, सिलिकॉन, गंधक याचा वापर करू शकतो, संजीवकांचा वापर करू शकतो. तसेच वाटाणा पिकावर येणारे विविध रोग तसेच कीड यांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून विविध प्रकारच्या कीटकनाशक, बुरशीनाशकांचा तसेच ट्रायकोडर्मा व सुडोमोनस यांचा वापर देखील करायचा आहे. आपल्या वाटाणा झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढावी, झाडामध्ये अधिकाधिक स्टोरेज होऊन अधिक फुटवा अधिक फुलकळी तसेच जास्तीत जास्त सेटिंग व्हावे, मालाची क्वालिटी, प्रत तसेच गुणवत्ता सुधारावी, अधिक अधिक तोडे व्हावे, आपला प्लॉट जास्तीत जास्त दिवस चालावा, यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून दर 15 दिवसाच्या अंतरानं आलटून पालटून जीवामृत, सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य व दुय्यम अन्नद्रव्याची स्लरी, गांडूळ पाणी, गोमूत्र, ताक व गूळ, NPK जीवाणू, वेस्ट डिकॉम्पोजर, EM द्रावण यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला ठिबकच्या माध्यमातून जास्तीत जास्त जैविक व सेंद्रिय निविष्ठांचा वापर करायचा आहे. यानंतर पाहूया वाटाणा पिकावर येणाऱ्या विविध रोग व किडींविषयी माहिती. वाटाणा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या पिकावर येणाऱ्या कीड व रोगांचं वेळेतच नियंत्रण करणं अतिशय गरजेचं असतं. वाटाणा पिकावर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, पिट्या ढेकून, पाने खाणारी अळी तसेच शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. तर विविध प्रकारच्या कीटकांचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. वाटाणा पिकाची लागवड केल्यानंतर 10 दिवसानंतर लगेच आपला शेतामध्ये पिवळे तसेच निळे चिकट सापळ्याचे 3 ते 4 बंडल एकरी लावून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीनं हेक्टरी एक आपण प्रकाश सापळा देखील लावू शकतो, जेणेकरून विविध प्रकारच्या रसशोषक किडींचं तसेच पतंगांचं नियंत्रण होणार आहे. त्याच पद्धतीनं शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या पतंगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला शेतामध्ये एकरी 4 ते 5 कामगण सापळे लावायचे आहेत. फवारणीमध्ये निमर्काचा, निमकरंज ऑइलचा वापर करायचा आहे. विविध कीटकांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये चांगल्या नामांकित कंपनीच्या कीटकनाशकांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. वाटाणा या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये मर, मुळकूज हे रोग, त्याच पद्धतीनं नंतर वाढीच्या अवस्थेत करपा, भुरी, तांबेरा या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. विविध प्रकारच्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आलटून पालटून स्पर्शजन्य तसेच आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. यानंतर पाहूया वाटाणा पिकाच्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. वाटाणा पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी तसेच हवामानात होणाऱ्या बदलामुळे येणाऱ्या कीड व रोगांचे काटेकोरपणे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं योग्य पद्धतीनं फवारणीचं व्यवस्थापन करणं देखील अतिशय गरजेचं आहे. तर या पिकाला वाढीच्या विविध संवेदनशील अवस्थेमध्ये आपल्याला काटेकोर पद्धतीनं फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे. सुरुवातीची फवारणी आपल्याला वाढीसाठी तसेच फुटव्यासाठी करायची आहे. नंतरची फवारणी आपल्याला फुलांच्या अवस्थेत फुलधारणा सुरू झाल्यानंतर फुलांची संख्या वाढण्यासाठी तसेच फुलगळ होऊ नये यासाठी करायची आहे. तिसरी फवारणी सेटिंगच्या अवस्थेत 50% फुलं आणि 50% सेटिंग चालू असताना करायची आहे. आणि शेवटची फवारणी आपल्याला शेंगा भरण्यासाठी, शेंगांचे वजन आकार वाढण्यासाठी, दाणे मोठे टपोरे तसेच वजनदार होण्यासाठी करायचे आहे. तर या पिकाला कमीत कमी 4, जास्तीत जास्त 5 फवारण्या करणं गरजेचं आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक, सूक्ष्म अन्नद्रव्य, chelated calcium, boron, zinc, magnesium तसेच फेरस, त्याच पद्धतीनं सिलिकॉन, गंधक यांचा वापर आलटून पालटून करायचा आहे. आपल्या वाटाणा झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढावी, स्टोरेज वाढावं, अधिक फुलधारणा व्हावी, जास्तीत जास्त सेटिंग होऊन अधिक अधिक तोडे मिळावे, प्लॉट आपला जास्तीत जास्त दिवस चालावा यासाठी फवारणीमध्ये आपल्याला जीवामृताचा, NPK जीवाणू, वेस्ट डिकम्पोजर, EM द्रावण यांचा तसेच विविध प्रकारच्या सेंद्रिय व जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपला फवारणीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय व जैविक निविष्ठांचा वापर करायचा आहे. आता पाहूया वाटाणा पिकाची काढणी व उत्पादन याविषयी माहिती. वाटाणा पिकाची लागवड केल्यानंतर वाणावाईज आपली लवकर येणाऱ्या वाणांची काढणी किंवा तोडा 45 ते 50 दिवसानंतर चालू होतो. त्याच पद्धतीनं मध्यम कालावधीत येणाऱ्या वाणांचा तोडा 55 ते 65 दिवसामध्ये चालू होतो. तसेच दीर्घ कालावधीत येणाऱ्या वाणांचा पहिला तोडा 70 ते 75, 80 दिवसानंतर चालू होतो. तोडा चालू झाल्यानंतर आपला 1 ते सव्वा महिन्यापर्यंत तोडे होत राहतात. नॉर्मली आपले 3 ते 4 तोडे होतात, पण मी तुम्हाला सांगितलेल्या लागवड पद्धतीने तुम्ही वाटाणा पिकाची लागवड केलेली असेल तर तुमचे 2 ते 3 तोडे एक्स्ट्रा होणार आहेत. तसेच सेंद्रिय निविष्ठांचा योग्य पद्धतीनं वापर केल्यामुळे आपले कमीत कमी 6 ते 7 तोडे होणार आहे. तर बघा, 1 ते 1.25 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या पूर्ण हिरव्या शेंगांची काढणी होणार आहे. तर या सुधारित पद्धतीनं वाटाणा पिकाची लागवड करून जास्तीत जास्त तोडे घेऊन आपण शेंगांचं एकरी 50 ते 60 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं वाटाण्याच्या वाळलेल्या बियाचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर आपल्याला फुले अवस्था चालू झाल्यानंतर वाणावाईज 1.5 महिना, 2 महिने, 2.5 ते 3 महिने जास्त दिवस लागणार आहेत. त्यानंतर शेंगा पूर्णपणे वाळल्यानंतर मजुरांच्या सहाय्यानं आपला झाडांची काढणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर वाटाण्याची आपल्या मळणी करायची आहे. या पद्धतीनं बेडवर लागण केल्यामुळं आपल्याला आपल्या वाळल्या वाटाण्याच्या बियाचं एकरी 10 ते 15 क्विंटलच्या दरम्यान उत्पादन मिळणार आहे. वाटाणा पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच आपल्याला Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं, मार्गदर्शनामुळं आपल्या वाटाणा पिकाचे उत्पादन वाढवण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त वाटाणा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या वाटाणा पिकाचे उत्पादन वाढवण्यास मदत होईल. तसेच लवकरच आपल्या चॅनलवर सुधारित पद्धतीने बटाटा पिकाची लागवड करून एकरी 15 ते 20 टन उत्पादन घेण्यासाठीचा व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.